हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 16 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या आजच्या विषयाकडे. तर पहिली बातमी आहे, अलीकडेच इंटरसेक 2026चे आयोजन दुबई येथे करण्यात आले आहे. इंटरसेक 2026 हे सुरक्षा, बचाव व अग्निसुरक्षा क्षेत्रातील जगातील सर्वात मोठे प्रदर्शन आहे. अमेरिकन सैन्याने स्थानिक सैन्यासह सिरिया देशात ऑपरेशन हॉक I पूर्ण केले. या ऑपरेशन इनहेरंट रिझॉल्व्ह असेही नाव देण्यात आले आहे. याउलट व्हेनेझुएलामध्ये अमेरिकेने जे ऑपरेशन केले त्याचे नाव ऑपरेशन ॲब्सोल्यूट रिझॉल्व्ह हे होते. पुढे पाहूया. वेमर ट्रॅगल मुत्सद्देगिरीमध्ये पहिल्यांदा भारत सहभागी झाला आहे. वेमर ट्रॅगलची स्थापना 1991मध्ये झाली असून यात फ्रान्स, जर्मन, पोलंड या तीन देशांचा समावेश आहे. एकजूट व सुरक्षित युरोप बनवणे हे उद्दिष्ट आहे. कृषी निर्यातीला चालना देण्यासाठी अपेडा ने आपले प्रादेशिक कार्यालय रायपूर येथे उघडले आहे. अपेडाचा फुल फॉर्म आहे Agricultural and Processed Food Products Export Development Authority. DRDOने man portable anti tank guided मिसाईलची यशस्वी चाचणी महाराष्ट्रात केली आहे. IIT भिलाईने इमारतीचे तापमान आपोआप नियंत्रण करण्यासाठी स्मार्ट पॉलिमर जेल विकसित केले आहे. यामुळे ऊर्जा बचतीस मदत होणार आहे. भारतीय हवामान खात्याचा 151वा स्थापना दिन 14 जानेवारी 2026 रोजी साजरा केला गेला. कामसुंदरी देवी दरभंगाच्या शेवटच्या राणी होत्या. त्यांचे वयाच्या 93व्या वर्षी निधन झाले. 25व्या अखिल भारतीय प्रमुख बंदरे सांस्कृतिक महोत्सव ओडिसा राज्यात आयोजित करण्यात आले आहे. राष्ट्रकुलच्या वक्ते व अध्यक्षीय अधिकाऱ्यांची 28वी परिषद भारतात आयोजित केली जाईल. पुढे पाहूया. भारतीयांना AI सुलभ करण्यासाठी पीपल फर्स्ट AI platform जिओने सुरू केलेला आहे. जिओ सुरू करणार आहे. भारतीय सैन्याने त्यांच्या लॉजिस्टिक्स इकोसिस्टीमचे आधुनिकीकरण व सुधारणा करण्यासाठी DIME platform सुरू केले आहे.
महाराष्ट्रातील नवी दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव DB Patil नावावर ठेवण्याची घोषणा करण्यात आली आहे. बोडा महोत्सवाची सुरुवात हिमाचल प्रदेश राज्यात हत्ती जमातीने केली आहे. हरित उपक्रमांमधून महसूल निर्माण करण्यासाठी दिल्ली सरकारने कार्बन क्रेडिट मुद्रीकरण फ्रेमवर्कला मान्यता दिलेली आहे. पुढे पाहूया. बिहार सरकारने रस्ते अपघातातील रुपये 1,50,000पर्यंत कॅशलेस उपचारांची घोषणा केलेली आहे. कामगार व रोजगार मंत्रालयाने क्विक कॉमर्स प्लॅटफॉर्मला 10 मिनिटाच्या डिलिव्हरीचा दावा करण्यापासून रोखले आहे. बिहार सरकारने 80 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी घर मालमत्ता नोंदणी सुविधा सुरू केलेली आहे. त्रिपुरा ग्रामीण बँकेने देशातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी मोबाईल ATM van launch केलेली आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.